आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिनांक 5 मार्च 2025 रोजी जिल्हा परिषद आदर्श शाळा मॉडेल स्कूल, कोटबेल, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथे इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांना टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य या ग्रुपचे नाशिक व नाशिक जिल्ह्याचे व बागलाण तालुक्याची धुरा सांभाळणारे माननीय श्री स्वप्नील भाऊ पांडे यांनी सर्व विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याच्या बॉटल वाटप करून लहान मुलांबद्दल असलेले प्रेम टायगर ग्रुपच्या सदस्यांनी दाखवून आपले मनोगत व्यक्त केले. शाळेच्या वतीने स्वप्नील भाऊ पांडे व टायगर ग्रुपच्या सदस्यांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र खैरनार, ज्ञानेश्वर शिंदे, बबलू खैरनार, राहुल खैरनार, कोटबेल गावचे सरपंच, सदस्यगण, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, पोलीस पाटील, ग्रामसेवक व सर्व पालक वर्ग आणि शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वृंद, विद्यार्थी, पालकवर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित बबलू गवळी, प्रशांत खैरनार, संदीप खैरनार, राहुल सोनवणे, एकनाथ खैरनार, बुरा पैलवान, अनिल खैरनार, केशव खैरनार, समाधान खैरनार, कौतिक खैरनार, विठ्ठल खैरनार, बबलू खैरनार, दिनेश खैरनार, बाळा जाधव, चेतन गोरे, शुभम शिंदे, अक्षय सूर्यवंशी, सिद्धार्थ वानखेडे, गणेश बागुल आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री वसंत सोनवणे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन विलास विठ्ठलराव देवरे यांनी मानले. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल.